श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बहिणींनो आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुमच्या अंगावर काटा आणेल. तुम्ही कधी त्या महिलांना पाहिलंय का ज्या आपले केस विकून भांडी घेतात, ज्यांच्या हातात भांड्यांची टोपली असते आणि त्या बदल्यात त्या तुमच्याकडनं तुमचे झगमगणारे केस मागतात. जर तुम्हीही तुमचे केस भांडी घेण्यासाठी विकलेले असतील किंवा अजूनही अशा व्यवहाराचा विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कदाचित आज पहिल्यांदाच तुम्हाला कळणार आहे की तुमच्या केसांबरोबर काय होतं आणि त्या भांड्यांमुळे तुमच्या आयुष्यात कोणता अदृश्य परिणाम घडतो. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या प्रत्येकाला एक सवय लागलेली असते की ही सवय आपल्याला किती महागात पडत असेल याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा नक्की बघा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजकाल प्रत्येक महिलेला केसांच्या समस्या ह्या आहेतच, मग पुरुष असो किंवा स्त्री असो, प्रत्येकामध्ये आपल्याला केस गळती ही बघायला मिळते. पहिल्यांदा आपली केस खूप मोठी असायची, पण आता त्या तुलनेमध्ये आपली केस खूप बारीक दिसतात, तसेच त्या केसांना शाईन देखील राहिलेली नाही. पण आता या सर्वांचाच प्रश्न आहे, पण त्यासोबतच आपण जर आपली केस कोणाला देत असतो तर आपण आपल्या घरामध्ये गरिबीही ओढून घेत असतो. यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य येते असं आता प्रत्येक महिलेला सवय असते की केसांवर भांडी घ्यायची, पण ही चूक आपल्याला टाळायची आहे. आपण केसांवरती भांडी घेत असतो आणि तीच भांडी आपण आपल्या घरामध्ये वापरत असतो. तसे तर आपण आपल्या घरा शरीराचा कोणता भाग आपण विकत नाही आणि तीच भांडी आपण आपल्या घरामध्ये वापरत असतो, तर आपण आपल्या शरीराचा कोणता भाग विकत नाही किंवा आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत तरी आपण शरीराचा कोणताही भाग कोणालाही विकत देखील देऊ शकत नाही, कारण की आपल्या शरीरामधील प्रत्येक भाग, प्रत्येक अवयव हा आपल्याला निसर्गाने दिलेली एक देणगी आहे आणि आपण ती देणगी इतर कोणालाही देऊ शकत नाही. त्यामुळे आपण ही अत्यंत मोठी चूक करत आहोत. केस दान करणे हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं, पण ते कुठे, तर ते बालाजीला. आपण केस दान केले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माताही येते असते, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. यावरती एक छोटीशी व्याख्यायिका आहे. प्राचीन काळात एकदा भगवान बालाजींच्या मूर्तीवर अनेक मुंग्यांचा डोंगर तयार झाला होता, ज्याच्यावर रोज एक गाय येऊन दूध टाकून निघून जायची. गायीच्या मालकाला हा प्रकार कळताच त्यांनी रागाच्या भरात कुऱ्हाडीने गायीची हत्या केली. त्यामुळे बालाजींच्या डोक्याला जखम झाली आणि त्यांच्या डोक्यातील केस गळून खाली पडले.
त्यानंतर भगवान तिरुपती बालाजींची आई नीलादेवीने आली आणि त्यांनी स्वतःचे केस कापून बालाजीच्या डोक्यावर ठेवले. त्यामुळे त्यांच्या डोक्याला झालेली जखम पूर्ण भरली होती. यानंतर बालाजी प्रसन्न झाले आणि आईला म्हणाले की केसांमुळे शरीराचं सौंदर्य वाढतं, पण तू माझ्यासाठी केसांचा त्याग केला. आजपासून जो कोणी माझ्यासाठी केसांचा त्याग करेल त्याची प्रत्येक इच्छा मी पूर्ण करेल. तेव्हापासून भाविक तिरुपती बालाजी मंदिरात गेल्यानंतर केस दान करतात. त्यामुळे त्यांची इच्छा तर पूर्ण होतेच, त्यासोबतच घरात सुख, शांती, समृद्धी देखील येत असते. आता इथपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा आपण आपले केस एखाद्या भांड्यावाल्याला देत असतो तेव्हा ती आपली सर्वात मोठी चूक आहे. आपल्याला वाटतं की आपले केस इतरत्र कुठेही टाकून देण्यापेक्षा त्यांचा काहीतरी वापर झाला. केसांचा वापर करून मग आपल्याला भांडे देखील भेटतात आणि आपण ते भांडे घरामध्ये वापरत देखील असतो. पण जेव्हा ते भांडे आपण आपल्या घरामध्ये वापरायला सुरुवात करतो तेव्हापासून आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य यायला सुरुवात होते असते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जाही वाढत जाते. जेव्हा आपण केसांवरती कोणतेही भांडे घेत असतो, मग प्लेट असेल, इतर कोणतेही भांडे असो, त्या भांड्यामध्ये आपण ज्यांचा वापर करतो असतो त्या भांड्यांमध्ये आपण जेवण देखील करतो. मग त्याचा परिणाम अगदी आपल्या शरीरावरती देखील व्हायला सुरुवात होत असते. आपल्या घरामध्ये तर नकारात्मकता येतच असते, पण आपल्या शरीराचा एखादा पार्ट, एखादा अवयव ती वस्तू आपण घरामध्ये आणतो तर योग्य नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य येण्यास सुरुवात होत असते. तसेच यामुळे आपल्याला नोकरीमध्ये अनेक समस्या येतात. नवीन नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा अगदी व्यवसाय असेल तो व्यवसाय देखील बंद पडण्याच्या मार्गावर येत असतो. घरामध्ये भांडण, तंटे, कलह होण्यास सुरुवात होत असते. आपण फक्त कष्ट करत असतो, पण त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही. आपल्या मुलांची देखील प्रगती होत नाही. मग अभ्यासात असेल, नोकरीत असेल, त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही. आपले केस हे रंगांचे असतात आणि रंगाची एखादी वस्तू आपण इतरांना देऊन त्यापासून आपण दुसरी एखादी वस्तू घेत असतो. त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता येण्यास सुरुवात होत असते. आता आपण केसांवरती एखादी दोन भांडे घेतले आणि अगदी पाच डबे जरी घेतले असतील तरी त्या डब्याने आपण जास्त काही श्रीमंत होणार नाही, पण त्यापेक्षा आपण आपले केस देऊन आणखीन गरिबी आपल्या घरामध्ये ओढून घेत असतो. यामुळे आपल्या घरातील माता लक्ष्मी घरातून काढता पाय घेते. घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी येण्यास सुरुवात होत असते. आपण जरी आपल्या एखाद्या शरीराचा अवयव एखाद्याला देत असतो, पण तो विकत देऊ नये तर दान दिला जातो असे म्हणतात. पण आपण केस तर दुसऱ्या व्यक्तीला विकत देत असतो, कारण की त्या बदल्यात आपण समोरून काहीतरी घेत असतो. मग जर तुम्हाला केस दान करायचे असतील तर तुम्ही एखाद्या व्यक्तीला ते केस तसेच देऊन टाका. वाटलंच तर तुम्ही भांडे घेणारे जे व्यक्ती असतात त्यांना तसेच केस दिले तरी पण चालेल, पण आपण त्या बदल्यामध्ये कोणतीच गोष्ट घ्यायची नाही, कोणतीही गोष्ट विकत घ्यायची नाही आहे. खरे तर प्रत्येकाच्या घरामध्ये भांडे असतातच. उलट जेव्हा केसांवरती भांडे विकण्यासाठी एखादी बाई येत असते तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की कोणती वस्तू घ्यावी आणि कोणती वस्तू नाही. खरं तर सर्व वस्तू आपल्या घरामध्ये असतातच आणि उलट आपण जर आपले केस एखाद्याला विकत दिले तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी निघून जात असते. आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी येण्यास सुरुवात होत असते. यामुळे आपल्याला ही गोष्ट खूप महागात पडत असते. त्यामुळे कधी आपण केसांवर भांडे देणारी बाई आली तर तिला आपले केस तसेच देऊन टाका, पण त्या बदल्यात इतरत्र कोणती वस्तू आपण घेऊ नका. तसेच आपले केस हे खूप महत्त्वाचे असतात. काही ठिकाणी तर केसांवरती तांत्रिक क्रिया देखील केल्या जायच्या. पहिल्यांदा या गोष्टी भरपूर घडायच्या, पण आता त्या कुठे ना कुठेतरी थांबलेल्या आहेत, पण अजून कुठे ना कुठे या गोष्टी चालूच आहेत. त्यामुळे आपले केस हे खूप महत्त्वाचे आहेत. त्या केसांचा आपण योग्य वापर केला पाहिजे, इतरत्र कुठेही टाकले नाही पाहिजे किंवा त्या केसांच्या बदल्यात आपण इतरत्र कोणतीही वस्तू घरामध्ये आणली तर आपल्या घरामध्ये अलक्ष्मी येतं, दुःख, दारिद्र्य, गरिबी अनेक संकटांचा सामना करावा लागतो. आणि मग आपण म्हणतो की मी घरामध्ये उपाय करते, सेवा करते, तरी पण मला त्याचं फळ का मिळत नाही, उलट मला दुष्परिणाम हे भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याकडनं ह्या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. खरं तर आपल्याला ह्या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपल्याकडे ह्या चुका होऊन जातात. प्रत्येकाला वाटत असतं की आता हे केस कुठेतरी टाकण्यापेक्षा केसवाली बाई आली तर तिला दिले, त्या बदल्यात आपल्याला भांडे देखील येतात आणि आपल्या घरामध्ये केस देखील जातील. एवढ्या छोट्याशा गोष्टीमुळे आपल्या घरामध्ये गरिबी येत असेल, ही गोष्ट आपण कुठेतरी थांबवायला पाहिजे. आजकाल एखादे खेडेगाव असो किंवा शहरामध्ये असो, प्रत्येक बायका या केसांवरती भांडीही घेतातच असतात. पण हे भांडे घेण्यामुळे आपल्याला किती गोष्टींचा सामना करावा लागतो याचा आपल्याला अंदाजा देखील नाही. प्रत्येकाला याचा अनुभव देखील असेल, पण आपल्याला ती गोष्ट कळून देखील येत नाही की आपल्याकडनं ही चूक झाली होती, त्यामुळेच आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे. त्यामुळे ही के गोष्ट कुठेतरी आपण थांबवली पाहिजे. आपण केसांवरती भांडे घेणे साफ चुकीचं आहे, त्यामुळे कुठेतरी आपण थांबलंच पाहिजे. आता प्रत्येकाचे केस गळतात, त्यामुळे आपल्याकडे जास्त केस देखील बघायला मिळतात. खरं तर आपण केसांची योग्य काळजी घेतली, केस आपले व्यवस्थित गळायचे कुठेतरी थांबले तर आपण प्रत्येक उपाय करून बघतो आणि नंतरही जर आपल्याला फरक नाही पडला तर आपण ते केस साठवून ठेवतो आणि त्यानंतर ते विकतो. पण चुकूनही असं करू नका आणि आपल्या केसांची व्यवस्थित विल्हेवाट आपण लावावी. आपण हे केस चुकूनही विकू नका. केस घरामध्ये ऊर्जा निर्माण करतात असे वास्तुशास्त्रात मानले जाते. चुकीच्या पद्धतीने ठेवलेले किंवा टाकलेले केस नकारात्मक ऊर्जा, अडचणी, तणाव आणि चंचलता वाढवतात. तर योग्य नियम पाळल्यास घरातील वातावरण शांत होत असते. केस घरात कुठेही विखुरलेले ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार विखुरलेले केस हे राहू आणि केतू दोषाचे संकेत मानले जातात. ते स्थिरता कमी करतात, मानसिक तणाव वाढवतात, पैशांची गळती होते. म्हणून गळालेले केस त्वरित साफ करणे अत्यंत आवश्यक आहे. केस कापल्यानंतर ते घरात साठवू नयेत. काही जण केस कापून घरात ठेवतात, पण ते चुकीचे आहे. अशा केसांमुळे घरात अडथळे आणि वाद वाढतात. ज्या खोलीत केस ठेवलेले असतात तिथे नकारात्मकता निर्माण होते. केस दक्षिण दिशेला झाडून किंवा टाकून द्यावेत. वास्तूनुसार दक्षिण दिशा आकर्षक ऊर्जा शोषणारी दिशा असते, म्हणून केस किंवा नखे टाकायचे असल्यास दक्षिण दिशा किंवा कचऱ्यात बंद पिशवीत टाकणे सर्वोत्तम. रात्री केस विंचरणे टाळा. केस विंचरणे वास्तुशास्त्रात अपशकुन मानले जातात. त्यामुळे घरातील लक्ष्मी स्थिर राहत नाही, अनावश्यक खर्च वाढतो आणि मन अस्थिर होतो. केस धुतल्यावर ते ओलेच ठेवू नये. केस ओले केस सतत शरीरावर ठेवले तर थकवा वाढतो, मानसिक अस्वस्थता, चंद्रदोष वाढतो आणि सुकवून ठेवणे हे खूप शुभ असतं. लहान मुलांचे केस घरात साठवू नयेत. काही आईवडिलांना भावनिक कारणांचे मुलांचे केस ठेवण्याची सवय असते, परंतु वास्तुशास्त्रात हे टाळण्यासाठी आपल्याला सांगितलं जातं. देवघरात, स्वयंपाकघरात केस पडणे हे अशुभ असतं. त्यामुळे केसांची व्यवस्थित आपल्याला काळजी घ्यायची आहे. केसांच्या कंगव्याचे वास्तुशास्त्रीय नियमसुद्धा आपल्याला सांगितले जातात. त्यामध्ये तुटका, तडे गेलेला किंवा दात तुटलेला कंगवा नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. फक्त एकाच व्यक्तीचा स्वतःचा कंगवा वापरावा. कंगवा नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावा. कंगवा पलंगाखाली ठेवणे टाळावे. केस गुंडाळून बांधणे शुभ. महिलांनी केस मोकळे ठेवण्यापेक्षा बांधून ठेवले तर मन स्थिर, विचार शुद्ध आणि चंद्रदोष कमी राहतात. त्यामुळे या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या असतात. त्यावेळेसच आपण ज्यावेळेस काही सेवा किंवा उपाय करतो त्यावेळेस त्या सर्व सेवेचा आणि उपायांचं जे फळ आहे तर ते नक्की आपल्याला मिळत असतं. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन एका छानशा व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.